आज आपण एस टी बसमध्ये प्रवास करताना इलेक्ट्रिक मशीनद्वारा तिकीट काढतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की पूर्वी एस टी महामंडळात तिकीट कशी काढली जायची? चला तर मग या व्हिडिओमधून जाणून घेऊया एस टी महामंडळाच्या तिकीट प्रणालीचा इतिहास. एकोणावीसशे पन्नासच्या दशकात जेव्हा एस टी महामंडळ सुरू झाले तेव्हा तिकीट देण्यासाठी हाताने लिहिलेली तिकिटे वापरण्यात यायची. प्रवाशांना प्रवासाचा मार्ग व तिकिटाचा दर सांगून कंडक्टर चिठ्ठीवर तिकीट लिहून द्यायचा. या चिठ्ठीच्या तिकिटाच्या नंतर पंचिंग मशीन तिकीट प्रणाली सुरू झाली. कंडक्टरकडे एक लांब पट्टी सारख्या तिकिटांचा गुंडाळा असायचा. तिकीट काढताना त्या तिकिटावर विशिष्ट ठिकाणी छिद्र पंच मारले जायचे, ज्यावर प्रवासाच्या मार्गाची माहिती असायची. त्यानंतर अठराशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात कंडक्टरकडे बंडल तिकिटे असायची. यामध्ये वेगवेगळ्या किमतीची तिकिटे तयार असायची आणि प्रवाशांनी दिलेल्या भाड्यानुसार तिकिटे दिले जायची. दोन हजार नंतर इलेक्ट्रॉनिक तिकीट मशीने म्हणजेच ई टी एम प्रणाली सुरू झाली. कंडक्टर फक्त भाडं आणि प्रवासाचा मार्ग टाईप करतो आणि मशीन मधून तिकीट छापून बाहेर येतं. यामुळे एस टीच्या तिकीट व्यवस्थापनात मोठा बदल घडला आणि आता तर आधुनिक युगात क्यू आर कोड तिकीट आणि ऑनलाइन बुकिंग सुद्धा करता येते. यामुळे प्रवाशांना रोख पैशांशिवाय प्रवास करणेही सोपे झाले आहे. तर ही होती एस टी महामंडळाच्या तिकीट प्रणालीची सफर. आजच्या डिजिटल युगात तिकीट प्रक्रिया सुलभ झाली असली तरी जुन्या काळातील तिकीट व्यवस्थापनाची मजा औरच आहे. तर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या मार्गाचं तिकीट फाडलं आहे, म्हणजेच तुम्ही कोणत्या मार्गावर प्रवास केला आहे आणि तुम्हाला कोणती तिकीट पद्धत जास्त आवडायची ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.